महाराष्ट्रातील तमाम युवकांचा आवाज आदित्य ठाकरेजी, व्यासपीठावर उपस्थित असणारे भावी खासदार म्हणून ज्यांना आपल्याला निवडून द्यायचा आहे ते satejpatil, विद्याताई पोळ, त्याचबरोबर अरुबाई दुधवाडकर, संजय पवार, सुजित मिंचेकर, राजू आवळे, राजू आवळे, पोळ साहेब, सर्व जमलेले मान्यवर, मी मी कोल्हापूरचा, मी एक दोन मिनिट आता वेळ कमी आहे. मी मी कोल्हापूरचा बॅट्समन असल्यामुळं मी नेहमी मी नेहमी बॅटिंग नेहमी बॅटिंग तुमच्या समोर करतोय. परवा हातकणंगल्याला झाली, कुरुंदवाडला बॅटिंग झाली, आता इचलकरंजीला परत पुढच्या दोन तीन दिवसांना माझ्या सभा होणार आहेत. परंतु आता आपल्याला ऐकायचं आहे ते विराट कोहलींना ऐकायचं आहे, आदित्य ठाकरेंना ऐकायचं आहे. त्यामुळं मी जास्त वेळ घेणार नाही, परंतु एक ऐतिहासिक निवडणूक या हातकणंगले मतदारसंघात होते आणि निश्चितपणे सत्यजित पाटलांसारखा एक चांगला प्रामाणिक उमेदवार आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांनी दिला, त्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद त्या ठिकाणी देतो. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या हातकणंगले मतदारसंघाची निवडणूक होत असताना ही सीट आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेला होती आणि आम्ही सातत्यानं महाविकास आघाडी म्हणून काँग्रेस राष्ट्रवादी सातत्यानं सांगत होतो की उद्धव साहेब जो निर्णय घेतील तो काँग्रेस राष्ट्रवादी आणि इंडिया आघाडीला मान्य असेल, ही भूमिका आम्ही सातत्यानं त्या ठिकाणी घेतली. आणि म्हणून गेल्या पंधरा वीस दिवसापूर्वी अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये उद्धव साहेबांनी निर्णय घेतला, सत्यजित पाटलांच्या माध्यमातून निर्णय घेतला. मला वाटतं आदित्यजी उद्धव साहेबांना मानावं लागेल. सत्यजित पाटलांची उमेदवारी जाहीर केली आणि या हातकणंगले मतदारसंघाचं वातावरणच बदललं. म्हणजे मॅच व्हायच्या आधी मॅच व्हायच्या आधी सुरू व्हायच्या आधी त्या ठिकाणी वातावरण वेगळं होतं, परंतु संघ जाहीर झाला आणि वातावरण एकदम मशालीच्या बाजूने झालं. हे आता गेल्या पंधरा दिवसामध्ये अनुभव आम्ही या ठिकाणी घेतो. आता आपली हातकणंगलेकरांची जबाबदारी आहे. शाहूवाडी पन्हाळा तालुक्यातून मी तुम्हाला खात्रीलायक सांगतो, अडीच लाख मतदान झालं तर दोन लाख मतं सत्यजित पाटलांना मिळतील हे तुम्हाला या ठिकाणी सांगतो, एक लाखाचं लीड घेऊन तिथनं सत्यजित पाटील बाहेर पडतील. वाळव्यात अभिजित तुम्ही किती लीड देताय, पुढे शिराळ्यात किती लीड देताय, तिकडनं दोन ते अडीच लाखाचं मी लीड घेऊन या तीन तालुक्यामध्ये सत्यजित पाटील येणार आहेत. आता आपली इचलकरंजी, हातकणंगले आणि शिरोळकरांची जबाबदारी असणार आहे की आता हे लीड वाढवायचं काम आपल्याला त्या ठिकाणी करावं लागणार. आपल्याला उमेदवार उद्धव ठाकरे साहेबांनी चांगला दिलेला, आता उमेदवार दिलेला, आजपासून जबाबदारी आपली असणार आहे की मताधिक्य देण्याची जबाबदारी आपली या ठिकाणी असणार. ज्या कर्तृत्वान मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना या राज्याला दिशा देण्याचं काम केलं, कोविडमध्ये सामान्य माणसाला आधार देण्याचं काम उद्धव ठाकरे साहेबांनी या ठिकाणी केलं. आज ज्या मंडळी आज त्यांच्यावर या ठिकाणी बोलतायत, तुम्ही काय होता आणि काय झाला, आज उद्धव ठाकरे साहेब नसते, शिवसेना नसती तर तुम्हाला हे बोलता तरी आलं असतं का, याचा विचार तुम्ही या ठिकाणी करा. जी मंडळी आज या सगळ्यांच्यावर टीका करतात, तुम्हाला मोठं कुणी केलं? शिवसेनेमुळे तुम्ही मोठं झाला. या राज्याचं नेतृत्व करण्याची संधी कुणामुळे मिळाली? शिवसेनेमुळे त्या ठिकाणी तुम्हाला मिळाली. ज्यावेळी उद्धव ठाकरे साहेबांची तब्येत बरी नव्हती, आमच्या घरात एखाद्याची तब्येत बरी नसेल तर आम्ही एखादा निर्णय वेगळा झाला असेल तर आम्ही घरच्याला कळू देत नाही, कारण की तब्येत बरी नसती, त्या माणसाला त्रास होऊ नये अशी आपली भावना साधारणपणे असते. घरात आपली आई आजारी असेल आणि आपल्याला नोकरीत कुठेतरी अडचण आली असेल, वरिष्ठ काय बोलले असेल तर आपण आईला बोलत नाही, वडिलांना ते सांगत नाही, आपण आपल्या बाजूला ठेवतो, कारण की व्यक्ती घरातली आजारी असते. ज्या माणसाला मोठं केलं, बाळासाहेब ठाकरे साहेबांनी मोठं केलं, उद्धव ठाकरे साहेबांनी मोठं केलं, ज्यावेळी उद्धव ठाकरे साहेब दवाखान्यात होते याच लोकांनी त्यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलं, त्यांना उत्तर देण्याची जबाबदारी तुमची असणार आहे. या सगळ्यांना उत्तर देण्याची जबाबदारी तुमची असणार आहे. आज हा जो काही समाज चाललाय तो विश्वासावर चाललेला आहे. आज हा विश्वासाला तडा देण्याचं काम या मंडळींनी सातत्याने या ठिकाणी केलं. काय केलं नाही शिवसेनेनं? याच चौकात मला वाटते आता आदित्य ठाकरे साहेब सांगत होते, मागच्या मागच्या खासदारांसाठी भर पावसात आदित्य ठाकरेंनी इथं सभा घेतली होती, ते विसरले. सभा घेतली होती ते विसरले. ज्या लोकांना ज्या लोकांना तळ हाताच्या फोडाप्रमाणे शिवसेनेनं जपलं, आज तीच माणसं वेगळ्या भाषेमध्ये बोलताना या ठिकाणी दिसत आहेत. पुढचे दहा दिवस आहेत, तुमच्या सगळ्यांना माझी विनंती आहे, कोल्हापूरकरांना विनंती आहे, कोल्हापूर आपला बालेकिल्ला, तुमचा आमचा बालेकिल्ला आहे. बाहेर न येऊन इथं कुणाची दादागिरी चालणार नाही, हे आपण महाराष्ट्रामध्ये समजा मग दोन दिवस राहू दे, चार दिवस राहू देत, नाहीतर सगळं घेऊन जाऊ देत, परंतु आदित्यजी तुम्हाला आम्ही कोल्हापूरकर म्हणून शब्द देतो, जे आता या ठिकाणी बस्तान घेऊन आलेले आहेत त्यांना गुंडाळून पाठवल्याशिवाय कोल्हापूरकर गप बसणार नाही. तुम्ही काळजी करू नका. ही कोल्हापूरची भूमी छत्रपती शाहू महाराजांची भूमी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची भूमी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारी भूमी आहे. इथं फसवणाऱ्याला थारा या ठिकाणी नसतो. कोण बाहेरून येऊन आम्हाला आमचं मतदान कसं करावं हे सांगणारा एवढा दूध खोळा कोल्हापूरचा माणूस या ठिकाणी नाही आहे. ही तालमी तयार झालेलं कोल्हापूर आहे. कुस्ती कशी लढायची आणि पुढच्याची पाठ कशी खाली करायची हे जाणणारा हा कोल्हापूर आहे. आणि म्हणून पुढच्या सात तारखेला सत्यजित आबा आपला उमेदवार आहे, पाटील आहे, आपला उमेदवार आहे, आपण ताकदीनं पाठीमागे राहा. दाखवून द्या, महाराष्ट्राला दाखवून द्या की एक सामान्य माणूस लोकसभेचा खासदार होऊ शकतो. शिवसेनेची ताकद काय, काँग्रेसची ताकद काय, राष्ट्रवादीची ताकद काय? ज्यांनी या ठिकाणी पवार साहेबांचा पक्ष पडला, उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष पडला, त्यांना जागा दाखवायची वेळ आता या ठिकाणी आलेला आहे. आणि ती जागा आपल्याला मतदानाद्वारेच या ठिकाणी दाखवायला लागेल, हे मुद्दा म्हणून मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. आज वडगावच्या ऐतिहासिक भूमीमध्ये ही सभा होत्या. सातत्याने या वडगावला मी मनापासून प्रेम केलेला या वडगावकरांना या ठिकाणी माहित आहे. आदरणीय विद्यार्थी असतील, विजयसिंह यादव साहेब असतील, या सगळ्या मंडळी वडगावला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. माझ्या काळामध्ये या वडगावला तब्बल सदतीस कोटी रुपयाचा निधी मी या ठिकाणी दिला होता. हे वडगावला, वडगावातल्या गल्ली गल्लीतल्या माणसाला या ठिकाणी माहित आहे. हा हातकणंगले तालुका मोठा तालुका आहे. या तालुक्यावर जिल्ह्याचं लक्ष असणार आहे आणि म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की येणाऱ्या भविष्यकाळात ऐतिहासिक असा विजय मिळवायचा आहे. उद्धव ठाकरे साहेबांना आम्ही विनंती करणार आहे, आदित्यजी, ज्यावेळी या ठिकाणी निकाल लागेल कोल्हापूरला विजयी सभेला तुम्ही यावं लागेल. हे दोन्ही दोन्ही खासदार कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज आणि इकडनं सत्यजित पाटील हे मताधिक्यानं महाराष्ट्रात जास्तीच्या निवडून येतील हा विश्वास व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, हार्दिक धन्यवाद.